हाय हॅलो नमस्कार, मी अमोही स्वागत करत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती. तर सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर माझ्या सा आजी सासूबाई आहे गेलेल्या आहेत, तर त्यामुळे आम्हाला त्यांचा देखील खण आणावा लागतो. तर आम्ही टोटल चार खण आणतो, सासूबाई माझ्यासाठी, तुळशीसाठी आणि आजी सासूबाईंसाठी. तर आता तुळशी तुळशीला ओसून घेतलेला आहे, तर आणि नैवेद्य देखील ठेवलेला आहे पुरणपोळीचा. आणि इथेच आमच्या घरात आहे बेलाचं झाड, तर तिथे महादेवाची पिंड आहे. तर त्या पिंडीला देखील नैवेद्य, महादेवाला देखील नैवेद्य ठेवलेला आहे. असा पुरणपोळीचा नैवेद्य ठेवलेला आहे महादेवाला आणि तुळशीलाही, आणि सूर्यदेवाला देखील ओसून घेतलेला आहे. आणि ही आहे शिवात्मजा. शिवात्मजा तयार झालेली आहे. आणि आता आम्ही खाली काळू काळूदेवी मातेचं मंदिर आहे आमच्या सोसायटीमध्ये, तर तिथे आलेलो आहे ओसण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता, आधीच बायका पूजा करून गेलेल्या आहेत, तर खूप सारे नैवेद्य इथे आहेत आणि तिळगुळ देखील आहेत. तर आज तिळगुळाचा मान असतो, तर तिळगुळ जास्त प्रमाणात आहेत. आणि देवीची पूजा देवीची पूजा करून झाल्यानंतर बाहेर इथे बायका एकमेकींची ओटी भरताय. आम्ही थोडं लवकर गेल्यामुळे एवढे एवढी जास्त गर्दी नव्हती. जसं थोडं थोडं उशीर होतो तसं जास्त बायका यायला लागतात. आणि इथे देवीच्या शेजारी दुसरे देव देखील आहेत, तर तिथे देखील खूप छान असं फुलांनी सजवलेले आहे, फुलांनी सजवलेलं आहे. अशा पद्धतीने आमचं इथं हळदी कुंकू झालेलं आहे. आणि इथे बनवलेले आहे पुरणपोळी. स सकाळी थोडीशी घाई होती, त्यामुळे पुरणपोळीची रेसिपी दाखवलेली नाही आहे, तर नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल.